साधी माणसं या मालिकेतील सत्या म्हणजेच आकाश नलावडे याची खरी जीवन कहाणी. जन्मदिनांक 17 नोव्हेंबर 1995. सध्याचे त्याचे वय 29 वर्षे. उंची 5.6 फूट, वजन 67 किलो. जन्मस्थान सोलापूर, महाराष्ट्र. Religion Hindu. Profession theatre artist तसेच मॉडेल. वैवाहिक स्थिती विवाहित. पत्नी रुचिका धुरी. College Punyashlok Ahilyabai Holkar, Solapur University. Education IT engineering graduate. पहिली मालिका सहकुटुंब सहपरिवार 2019. Hobby dancing and hiking. आवडता रंग रेड आणि black. Instagram follower 68K. Salary 37,000 per episode. Net worth 55 lakh.